Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: 24 तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: प्रदीप प्रकाश साळुंखे, 9665188207. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
अखिल भारतीय बौद्ध महासंघाच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी दीपक श्रीधर खाडे यांची बिनविरोध निवड दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी पंचशील नगर, कर्जत येथे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत करण्यात आली. दीपक खाडे 1999 पासून या राष्ट्रीय संघटनेच्या विविध पदांवर कार्यरत असून गेल्या 35 वर्षांपासून शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात सक्रिय आहेत. रायगड जिल्ह्यातील नामांकित प्रवचनकार आणि शिक्षक पतपेढीचे संचालक असलेल्या खाडे सर यांचा जिल्ह्यात मोठा दांडगा संपर्क आहे. त्यांच्या निवडीने खालापूर, कर्जत आणि पेण तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि चैतन्य निर्माण झाले आहे. सदर बैठकीत संस्थेचे राष्ट्रीय सरचिटणीस विजय गायकवाड यांनी दीपक खाडेंना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष दिलीप मोरे, उपाध्यक्ष अनंत शिंदे, कोषाध्यक्ष BD Sapkal, उपाध्यक्ष दबा जाधव, संघटक चंद्रकांत साळवे, राज्याध्यक्ष सुधाकर मेढे, कार्याध्यक्ष रमेश डोंगरे, खालापूर तालुका अध्यक्ष राकेश गायकवाड, सरचिटणीस रुपेश निकाळजे तसेच अनेक बौद्धजन पंचायत समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित शेकडो कार्यकर्त्यांनी दीपक खाडे यांच्या निवडीवर आनंद व्यक्त केला असून त्यांच्या आगामी कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एकता, बंधुता आणि समृद्धीचा संदेश देणारा उत्सव. चला, सर्वांनी मिळून साजरा करूया श्रद्धा, संस्कार आणि सद्भावनेचा हा मंगल उत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तुषार तानाजी कांबळे, सचिव, महाराष्ट्र प्रदेश RPI Athawale श्रमिक ब्रिगेड. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. एकता, बंधुता आणि समृद्धीचा संदेश देणारा उत्सव. चला तर मग सर्वांनी मिळून साजरा करूया श्रद्धा, संस्कार आणि सद्भावनेचा हा मंगल उत्सव म्हणजेच गणेशोत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक, Republican Party of India, Athawale गट.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख, समृद्धी, ऐक्य आणि भक्तीचा मंगल सोहळा म्हणजे गणेशोत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर इंद्रजित धर्मराज गोंड, राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक न्याय आणि मानवाधिकार आयोग, भारत. सुख, समृद्धी, ऐक्य आणि भक्तीचा मंगल सोहळा म्हणजे गणेशोत्सव. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र उद्धव टिळक, नामवंत उद्योजक, वावोशी.